उध्दव ठाकरे आणि शिवसेनेमध्ये असताना मान पान सन्मान मिळायचा, मात्र आता भारतीय जनता पक्षासोबत गेल्यापासून गावागावामध्ये गद्दार आणि 50 खोके एकदम ओके यांच्या घोषणा आपल्याला बघायला मिळतात. कमेंट जेव्हा सोशल मीडियावरती बघतो तर त्या ठिकाणी चोहोकडून चौफेर टीका केलेली जाते. अशातच भारतीय जनता पक्षासोबत गेलेल्या आमदार खासदारांना आता आपले राजकीय करिअरसुद्धा संपुष्टात आल्याचं दिसून येत आहे. भारतीय जनता पक्षाने चौकशी लावली, ED लावली, CBI लावला, ते सगळे नेते आज भारतीय पक्षासोबत राजकारणात आहेत. एवन मांडीला मांडी लावून कोणी आमदार झाला आहे तर कोणी खासदारकीचं तिकीट आता उभा ठाकलेला आहे. मात्र अशातच ज्या उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केली, ज्या बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र मातोश्रीवरती टीका केली, अशा लोकांचा आता शिंदे गटात असलेल्या लोकांना प्रचार करावा लागणार आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे असते तर कदाचित आज खासदारकी लढवली असती, मात्र तिकिटासाठी झुरवत राहावं लागतं. आणि या ठिकाणी ज्या महिलेने मातोश्रीचा अपमान केला त्या मातोश्रीचा अपमान करणाऱ्या महिलेचा प्रचार करण्याची वेळ अडसूळ दाम्पत्यांवरती आलेली आहे. अभिजित अडसूळ आणि आनंदराव अडसूळ यांना राणा यांचा प्रचार करावाच लागणार असं ठासून सांगितलेलं आहे राणा यांनी. त्यामुळे निष्ठावंत काय असतो ते आता दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. जो सन्मान इकडे मिळायचा तो मात्र आता त्यांनी गमावलेला आहे.